दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र आल्या तर मी वेगळा पर्याय निवडेल किंवा यातनं मी बाहेर पडेल, अशा पद्धतीची भूमिका sharad Pawar गटाचे शहराध्यक्ष Prashant Jagtap यांनी घेतलेली आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून Prashant Jagtap यांचं नाव चर्चेत आहे की Prashant Jagtap यापुढच्या काळात नेमका काय निर्णय घेतील किंवा त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय ते आज आपण जाणून घेऊयात. Prashant Jagtap आपल्या सोबत आहेत. प्रशांत, काय तुम्ही देवदर्शनाला पण जाऊन आलेला आहात आणि पुढील दिशा एकूण ठरवण्यासाठी या सगळ्याच्या पुढची दिशा नेमकी काय असणार आहे?
नाही, या संदर्भात पुढची दिशा आदरणीय पवार साहेबांना भेटणे, आदरणीय पवार साहेबांच्याकडं पुणे शहराचा जो कार्यकर्त्यांच्या जीवावर पुणेकरांच्या मनातल्या भावनां एक ओळखून जे काही येणाऱ्या निवडणुकीचा तक्ता आमच्याकडे तयार आहे की बाबा आपण महाविकास आघाडी म्हणून लढलो तर काय परिस्थिती राहील, अशा प्रकारचं एकूणच जे काय आम्ही नियोजन करून ठेवलं, किंबहुना एक अपेक्षित नाही का सीट्स आमच्या कशा येऊ शकतात हा तक्ता आदरणीय पवार साहेबांच्या समोर ठेवणे, आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन घेणे आणि मग त्याच्यानंतरची पुढची दिशा ठरवणे हाच याच्यातला नाही का एकूणच नाही का कार्यक्रम किंवा दिशा किंवा तशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे.
पण मग या दरम्यान तुम्ही ज्या पद्धतीने भूमिका घेतली त्यानंतर काही लोकांचे फोन्स देखील तुम्हाला येत आहेत, तुमच्या प्रदेशाध्यक्षांचाही तुम्हाला फोन आलेला आहे, काय नेमकी चर्चा झाली?
नाही, या संदर्भामध्ये ज्यावेळेस पहिल्यांदा आमच्या बाजूनी कोणीतरी म्हणजे आमचे जे काही सहकारी आहेत त्याच्यातल्या एखाद्या सहकार्याने अशा प्रकारे दोन राष्ट्रवादी एकत्रित यायला पाहिजेत किंवा मिळून लढलं पाहिजे अशा प्रकारे पवार साहेबांची आणि सुप्रियाताईंची परवानगी न घेता जे काय चुकीचे नाही का प्रयत्न केले किंवा एकूणच कार्यकर्त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला, चुकीच्या चर्चा करून काँग्रेस किंवा शिवसेनेबरोबर तो निरोप पाठवण्याचा प्रयत्न केला किंबहुना पत्रकारांमध्ये ते सतत असा मेसेज देण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे एक चुकीचं वातावरण शहरात निर्माण झालं होतं. त्या परिस्थितीमध्ये दोन्ही पक्षांनी एकत्रित यायचं ठरवलंच आहे अशा प्रकारचे एक नाही का संदेश, थेट संदेश आमच्या एका शहर स्तरावरच्या नेत्यांनी पास ऑन केला. त्याच्यामुळे शहरातल्या कार्यकर्त्यांमध्ये आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. त्यामुळे त्या दिवशी मी दिशा सांगितली होती की बाबा एकतर महाविकास आघाडी म्हणूनच लढलं पाहिजे, कारण की आम्हाला अपेक्षित येणारं यश पुणेकरांच्या मनातला असंतोष निश्चित नाही का महायुतीच्या विरोधात आणि महाविकास आघाडीच्या बाजूने येईल. आणि तसं असताना जर आपण चुकून दोन राष्ट्रवादी म्हणून गेलो तर त्या ठिकाणी मला काय त्या राष्ट्रवादीची किंवा अजितदादांच्या संदर्भातल्या मनात माझ्या मनात काय चुकीची भावना नाही, पण दोन राष्ट्रवादी या टप्प्यावर एकत्रित येणे किंवा अशा प्रकारे एकत्रित निवडणुका लढणे हे पुणेकरांच्या मनातून उतरण्यासारखं आहे. म्हणून आपण या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून लढवावी आणि जर ती लढणार असेल तर मी थांबलं पाहिजे अशी भूमिका मी त्या दिवशी मांडली होती. त्यानंतरच्या काळामध्ये हजारो म्हणजे कार्यकर्त्यांचे पुण्यातल्या राज्यातल्या कार्यकर्त्यांचे मेसेज, व्हॉट्सॲप, त्याचबरोबर माझ्या सगळ्या सोशल प्लॅटफॉर्मवर त्यांच्या प्रतिक्रिया, फोन कॉल्स आले की प्रशांत जगतापने असं थांबणं किंवा राजकारण नाही का संपवणं हे बरोबर नाही. खूप नाही का वेगवेगळ्या म्हणजे ज्या विचारधारेच्या विरोधात मी लढतो त्या विचारधारेच्या नाही का त्या विचारधारेच्या पक्षाचं प्रमुख नेत्यांचे सुद्धा मला कॉल आले की तुमची आमच्या विरोधातली भूमिका आहे, पण तुम्ही तुमच्यासारखा कार्यकर्ता या शहरात किंवा एकूण या चळवळीत हवा, तर अशा प्रकारचे नाही का संदेश आले. कार्यकर्त्यांनी सांगितलं की एवढा जर तुमच्या विश्वास ठेवून आम्ही नाही का संघर्ष केला असेल तर तुम्ही आमचं नाही का करिअर संपवता, त्यामुळे तुमचं लढणं अपेक्षित आहे. मग मधल्या काळात मी एका देवदर्शनालाही गेलो, अर्थात उज्जैनला गेलो. आयुष्यात ज्या ज्यावेळेस काय संभ्रम निर्माण होतो त्यातच आपण काहीतरी दर्शन म्हणजे कुठेतरी प्रार्थना करून पुढचा नाही का एकूणच नाही का जो काय प्रवास ठरवला पाहिजे. आणि त्या प्रकारे मग कार्यकर्त्यांच्याच एकूण आग्रहापूर्वक आग्रहाने लढण्याचं ठरलं. मी सुरुवातीपासून सांगत आलो की या सगळ्या नाही काय प्रवासात माझा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर जे माझे श्रद्धास्थान आहे त्यांच्यावर प्रचंड विश्वास होता, आहे आणि उद्यासुद्धा राहील. मला खात्री आहे की खुद्द पवार साहेबांच्या शहरामध्ये, म्हणजे जे पवार साहेब महाविकास आघाडीचे जनक म्हणून ओळखले जातात, त्याच पवार साहेबांच्या शहरामध्ये महाविकास आघाडीच्या एकूण आस्थाचा प्रारंभ होणार नाही, किंबहुना महाविकास आघाडी इथं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लढेल सुद्धा आणि जिंकेल सुद्धा. आता येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पवार साहेब पुणे शहरामध्ये येतील, येण्याच्या संदर्भातल्या काही सूचना प्राप्त झालेल्या आहेत, ते येतील. 8 तारखेला मी पुणे शहर कार्यकारिणी बोलवली आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी हा पक्ष उभा केलेला आहे, ज्या ज्या कार्यकर्त्याच्या जीवावर आम्हाला लोकसभेला यश मिळालं, विधानसभेला आम्ही मोठ्या मतदारांच्यापर्यंत पोचू शकलो, ज्या कार्यकर्त्यांनी उद्याच्या विधानसभे महानगरपालिकेसाठी फॉर्म भरलेत, अशा सगळ्यांना त्या ठिकाणी पाचारण केलेलं आहे, आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या भावनासुद्धा सिनियर नेत्यांपर्यंत पोहोचतील. या संदर्भातलं काय खरं आहे काय खोटं आहे सगळ्या जातील. आणि मला खात्री आहे की एकतर आदरणीय श्रद्धेय पवारसाहेबांची शनिवारी होणारी भेट आणि सोमवारच्या कार्यकारिणीमध्ये दिशा स्पष्ट होईल.
पण मग तुम्ही असं म्हटलात की तुम्हाला काही फोन कॉल्स आलेत किंवा काही लोकांकडनं तुम्हाला प्रतिसाद मिळाला किंवा जी काही विरोधी पक्षातली लोक आहेत त्यांनी देखील तुमच्याशी संपर्क, काय नेमकी कोण होतं आणि त्यांनी नेमकी काय तुम्हाला ऑफर दिलेली किंवा काय सांगितलं?
हे ऑफर असा विषय, एक तर मुळात विषय असा की माझे प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे साहेबांचा एक कॉल येऊन गेला की आपण काय चुकीचा निर्णय घेऊ नये, चुकीचं स्टेटमेंटसुद्धा देऊ नये. या संदर्भामध्ये पक्ष प्रशांत जगतापांचं एकूणच एक नाही का जे काही योगदान आहे ते विसरणार नाही. प्रशांत जगतापांची भूमिका जी महाविकास आघाडीच्या नाही का संदर्भात आहे ती निश्चित विचारात घेतली जाईल. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये घाई गडबड करू नये हा विषय आला. बाकी वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांचे कॉल आले की याच्यामध्ये कोणीही या संदर्भात नाही तू पवार साहेबांना सोडून बाहेर नाही अशा प्रकारचा सल्ला दिला नाही, किंबहुना तुम्ही अशा प्रकारे बाहेर पडणं किंवा थांबणं हे निश्चित नाही का बाकीच्या कार्यकर्त्यांना धक्कादायक ठरते, त्यामुळे तुम्ही थांबा. मी तर जाहीरपणाने काही नेत्यांनी मला नाव नका सांगू या संदर्भातल्या सूचना केल्या. आज तर माननीय प्रकाश महाजन साहेबांचा छत्रपती संभाजीनगरवरून कॉल आला की इथे म्हटले की बाबा तुमच्यासारखा मी जरी माझी विचारसरणी वेगळी असेल, तुमची विचारसरणी जरी वेगळी असेल, तर तुम्ही मांडलेली कार्यकर्त्यांसाठीची भूमिका किंवा जनतेसाठीची भूमिका ही मला सुद्धा खूप भावली. त्याच्यामुळं मी तुमचं मनापासून कौतुक करतो. किंबहुना म्हटलं की मी तुमच्यावर सुद्धा उद्या त्यांच्या यूट्यूब चॅनलवर एक नाही का एपिसोड करेल की अशा कार्यकर्त्यांची नाही का या ठिकाणी समाजाला गरज आहे. मला असं वाटतं की काही 2-3 नावं सांगणं मला इथं मर्यादा आहेत, पण मी सन्मान्य प्रकाश महाजन साहेब, सन्मान्य रवींद्रजी धंगेकर ह्या सगळ्या मंडळींचे मनापासून आभार मानतो की Prashant Jagtap फार काय कुठलीही नाही का घरची राजकीय पार्श्वभूमी नसलेला कार्यकर्ता आहे, पण 27 वर्षे तर शहरामध्ये शहरातल्या नागरिकांसाठी, राज्यात देशात काही चुकीचं घडलं की त्या नागरिकांसाठी संघर्ष करतोय. त्याची नोंद समाजातली वेगवेगळ्या विचारसरणीची, वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं घेत आहेत. त्याच्यामुळे मला खात्री आहे की माझा पक्षसुद्धा किंवा माझ्या पक्षाच्या इतर लोकांपेक्षा आदरणीय पवार साहेब ही भूमिका स्वीकारतील किंवा ह्या भूमिकेच्या पाठीशी उभं राहतील. त्याच्यामुळं आदरणीय पवार साहेबांची येणाऱ्या 2-3 दिवसातली भेट, 8 तारखेला होणारी शहर कार्यकारिणी, याच्यानंतर निश्चित जे काय असेल ते तुमच्यासमोर मी नक्की मांडेल.
बरं, निश्चित. पण तुम्हाला काँग्रेसकडून देखील फोन आलेला आहे, ते नाव तुम्ही स्पष्ट करावं, इतर लोकांची नावं नका घेऊ लागलं तर ते नाव स्पष्ट करावं आणि त्यांनी नेमकं तुम्हाला काय सांगितलं ते देखील या सगळ्या याच्यात सांगावं.
नाही, असं काही नाही. या ठिकाणी सन्माननीय काँग्रेसचे जे काही नेते मंडळी आहेत त्यांच्याकडून चहासाठी आमंत्रित नक्की करण्यात आलं आणि मला खात्री, मी शेवटी काँग्रेसची, मी राष्ट्रवादी काँग्रेस ही काँग्रेसचीच विचारधारा आहे. मी जी काय काँग्रेसी विचारधारा मांडतोय त्या संदर्भातला ते सन्मान ठेवतायत किंवा त्यांना Prashant Jagtap हा आपल्यातलाच कोणतरी आहे आणि एकूणच नाही का आताच्या सत्ताधारी पक्षाच्या विरोधात कायम आघाडी घेतोय या संदर्भात वाटलं, म्हणून कदाचित माझ्या मनात मी जे काय भावनात्मक झालोय त्याच्यामुळे त्यांनी मला चहासाठी आमंत्रित केलं होतं, पण कदाचित बाकीच्या व्यस्ततेमुळे मला ते जमलं नाही. पण निश्चित आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्यांचा उद्या चहा घेणं मला निश्चित आवडेल.
काँग्रेस प्रदेश अध्यक्ष सपकाळ साहेबांनी तुम्हाला काय सांगितलं नेमकं? तुम्ही त्यांना तुम्हाला त्यांनी काय नाही नाही म्हणजे त्यांना ते बोलवलं तुम्हाला, जर असा काही निर्णय घेणार असेल तर ते
असं काही नाही, त्यांनी काही सांगितलं ना. शेवटी मान्य हर्षवर्धन सपकाळ साहेब हे महाविकास आघाडीचे या राज्यातले एक प्रमुख नेते, ते काल आणि आज या शहरामध्ये होते. तर त्या अनुषंगाने इथल्या काही काँग्रेस नेत्यांच्या बरोबर म्हणजे फोनद्वारे चर्चा झाल्यानंतर आपण आवर्जून सपकाळ साहेबांच्याकडे चहा घ्यायला यावं, सपकाळ साहेबांना सुद्धा तुम्हाला भेटायला आवडेल अशा प्रकारचा निरोप माझ्याकडे आला होता. आणि मला खात्री आहे की मान्य सपकाळ साहेब हे महाविकास आघाडीचे एक म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी महाविकास आघाडी आज राज्यात कार्यरत आहे त्याच्यातले एक प्रमुख नेते आहेत. आदरणीय उद्याच्या काळामध्ये कुठेही उद्या मुंबईत पुण्यामध्ये हर्षवर्धन सपकाळ साहेबांच्या बरोबर, सन्मान्य हर्षवर्धन सपकाळ साहेबांच्या बरोबर चहा पिणं मला सुद्धा आवडेल.
म्हणजे कुठेतरी त्यांनी निमंत्रण दिलंय पक्षात येण्यासंदर्भात, कारण तुम्ही जर अशी कुठली भूमिका यापुढच्या काळात घेणार असाल तर आमच्याकडे यावं असं काही?
आमच्या दोन्ही तिन्ही पक्षामध्ये असं उलटं देवाणघेवाण चालत नाही. पण एक नक्की आहे की शेवटी आम्ही विचाराला बांधील आहोत. म्हणजे मधल्या काळामध्ये मान्य संजय राऊत साहेबांनी माझ्या भूमिकेला पाठिंबा दिला होता, म्हणजे हे आत्ताचं नाही, 6 महिन्यापूर्वीचं. त्याच्यामुळे हे सगळे नेते एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता आपल्या महाविकास आघाडीतला कार्यकर्ता अडचणीत आला किंवा योग्य भूमिकेवाला कार्यकर्ता जर बाजूला जाऊन याची काळजी घेतात. तसाच एक प्रकार होता की कुठेतरी मी चुकीच्या विचारधारेबरोबर जाऊ नये किंवा मी एखाद्या प्रकाराने हतबल होऊ नये यासाठीचं चहाचं आमंत्रण होतं. त्याच्यामुळे उद्याच्या काळामध्ये आमच्या इथला सगळा गोंधळ संपला की त्यांच्याकडे चहाला मी नक्की जाईल.
हर्षवर्धन पाटलांना, सपकाळांना तुम्ही नक्की भेटणार?
नाही, नक्की भेटेल. त्याचं कारण आहे की ते महाविकास आघाडीत नेते आहेत. माझा मधल्या 3-4 दिवसाचं एकूणच नाही का भावनात्मक प्रसंग बघून ते स्वतः प्रदेशाध्यक्ष असून त्यांनी माझ्यासारख्या महाविकास आघाडीतल्या एका कार्यकर्त्याची नाही का काळजी घ्यावी आणि त्यांनी त्या संदर्भामध्ये मला चहाला आमंत्रित करावं, याच्यातच या ठिकाणी महाविकास आघाडीसाठी मी मांडलेले विचार हे सगळे नेते आवर्जून पाहतायत आणि त्या संदर्भातली माझी पाठराखण करतात, याचा मला आनंद आहे.
पण मग जर तुम्ही जे काही मुद्दा मांडतात की एकत्र न म्हणजे येऊ नये दोन्ही राष्ट्रवादीने, जर आल्यास मी वेगळा निर्णय घेणार, मग जर असं काही घडलं समजा एकत्र आणण्यासंदर्भात, कारण की तशा देखील चर्चा दोन्ही बाजूकडनं सुरू आहेत एकत्र येण्यासंदर्भात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर एकत्र येणं गरजेचं आहे असं देखील काही लोकांकडनं मांडलं जात आहे. जर तसं काही चित्र निर्माण झालं, तसं काही निर्णय झाला तर मग तुमची नेमकी भूमिका काय असणार, पुढे तुमचं काय असणार?
नाही, मुळात सन्माननीय अजितदादा पवारांबरोबर माझं कुठल्या प्रकारचं शत्रुत्व किंवा स्पर्धा नव्हती, नाही आणि उद्यासुद्धा नसेल. पण गंमत आहे की आमच्यातलं एखाद दोन जे काय शहर स्तरावरचे नेते आहेत त्यांची काही ते कदाचित वैचारिक त्यांचा गोंधळ झालेला आहे त्यांच्या भूमिकेचा. कारण की सन्माननीय अजितदादा भाजप सरकारमध्ये राहून 50 दिवसाकरता आपल्याला इलेक्शनसाठी आपल्याबरोबर आघाडी करतायत, ते पुन्हा सरकारमध्येच जाणार आहेत. या ठिकाणी मात्र आपण त्यांच्यावर युती करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षसुद्धा NDAचा एक भाग झाला आहे, हे पुण्याला Maharashtra आतील देशाच्या नागरिकांना सांगू इच्छितोय. अशा प्रकारचा ते विचारच करत नाही की अशा प्रकारचा संदेश जाईल. दुसरी गोष्ट, पवार साहेबांच्या शहरामध्ये जिथं पवार साहेबांचं निवासस्थान आहे की त्यांच्या राजकीय सामाजिक चळवळीला सुरुवात झाली, त्या शहरामध्ये महाविकास आघाडी आपल्याकडून ब्रेक होतीये याचा विचार ह्या आमच्या शहर स्तरावरच्या नेत्यांना, म्हणजे सगळे नाही, एक दोन आहेत ज्यांचं नाव सांगून मला त्या संदर्भात काय फार काय गजब करायचा नाही, त्यांना कळत नाही. पण मला खात्री आहे की सन्मान्य sharad Pawar साहेब जे आमचं सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे, त्या पवार साहेबांवर आमचा कालही विश्वास होता, आजही आणि उद्यासुद्धा राहील. खुद्द पवार साहेब ह्या गोष्टी होऊन देणार नाहीत. आणि त्या उपर तुम्हाला सांगितलं की तसं काही झालंच तर निश्चित एक लढवय्या कार्यकर्ता म्हणून मी सन्मान्य परत आदरणीय पवार साहेबांचे चरण स्पर्श करून त्यांचीच परवानगी मागून मला माझा जो काही विचार आहे तो विचार निश्चित कायम ठेवेल.
तर Prashant Jagtap आपल्या जो काही निर्णय आहे किंवा ज्या पद्धतीने त्यांनी जी काही भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेवर आजही ठाम आहेत. येणाऱ्या शनिवारी ते शरद पवारांची भेट घेणार, त्यांचं जो काही मुद्दा आहे ते मांडणार आणि त्यानंतर त्यांची जी काही पुढची वाटचाल असेल ती आता स्पष्ट होणार आहे. मात्र शनिवारी शरद पवारांची भेट आणि त्यानंतर सोमवारी कार्यकारिणीची बैठक, यानंतर प्रशांत जगतापांची पुढची राजकीय वाटचाल नेमकी काय असेल ते खरं तर स्पष्ट होऊ शकणार आहे. कॅमेरामन रोहितसह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.